नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पी के किचनमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याच्या पहिले तुम्ही जर माझे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर पी के किचनच्या लिंकवरती जाऊन पी के किचन चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी कुठलीही रेसिपी अपलोड केली की सर्वप्रथम ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर आज आपण बनवणार आहोत पी के किचनमध्ये बालुशाही कशी करायची किंवा त्याची साधी आणि सिंपल रेसिपी. चला तर मग इथे वेळ न घालता रेसिपीला करूया आपण सुरुवात. सगळ्यात पहिलं मैदा घेतला, नंतर इथे एक वाटी घेतली. आता त्या वाटीमध्ये आपण एक वाटी भरून मैदा घेतला, नंतर इथे अर्धा चम्मच किंवा थोडंसं असं मीठ घेतलं. नंतर तूप हे आपण थोडं थोडं करून ॲड करूया. इथं पहिलं ॲड केलं, नंतर त्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नंतर परत थोडंसं तूप घालून घेतलं आणि आता ते हाताने मिक्स करून घेऊया, त्याचे गोळे असेल ते फोडून घेऊया. नंतर आता आपण इथे पाणी हे थोडं थोडं करून ॲड करत राहूया आणि असं मिक्स करून घेऊया. इथे आपण खूप खूप असं घट्ट डो नाही बनवला, असा तुम्ही बघू बघू शकता या पद्धतीने मिक्स केलं. नंतर आपण ते थोड्या वेळ झाकून ठेवलं. नंतर आपण आता बालुशाही करायला घेऊया. इथे ते खूप प्रेस नाही करायचं, थोडंसं अलगद हाताने गोल गोल केलं. असे या असे ह्या मेदूवड्या साई मेदूवड्याच्या आकाराचे आपण इथे बालुशाही करून घेऊया. इथं आपली पहिली बालुशाही बनवून घेतली आपण. त्याच पद्धतीने ते आपण थोडासा असा गोळा घेतला, तो हाताने फक्त अलगद प्रेस करायचा. नंतर त्याच्या मध्यभागी पेनाने किंवा हाताने होल पाडायचं. अशी आपण सर्व पद्धतीने ह्याच पद्धतीने सर्व बालुशाही या बनवून घेऊया. तर इथं आपण सर्व बालुशाही करून घेतलेल्या आहे. नंतर कढईमध्ये एक वाटीभर साखर घालून घेतली. एक वाटीला एक ग्लास पाणी आपण साखर सॉरी एक ग्लासभर पाणी घालून घेतलं. नंतर एक चमचा वेलची पावडर, केसर आणि इथे मी दाखवायचं विसरले फूड कलर मी ॲड केला. तुम्ही बघू शकता अशा एक तार तुटेपर्यंत पाक आपण करून घेऊया. नंतर लगेच आपण तेलामध्ये बालुशाही ही तळायला ठेवूया. तुम्ही बघू शकता तेल हे खूप पण गरम नव्हतं, आपण म्हणजे जसं बालुशाही तळायला पाहिजे त्या टेम्परेचरचं आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. नंतर आपण ते आता त्याची बाजू आहे ती आलटून पलटून म्हणजेच चेंज करून घेऊया. आता थोडेसे बालुशाही व्हायला सुरुवात झाली. आता आपण काढून घेऊया दोन चार मिनिटानंतर आणि गरम गरम पाकामध्ये डायरेक्ट बालुशाही टाकून घेऊया.
इथं बघा मस्त अशी बालुशाहीला कलर आलेला आहे. आता आपण ती पाकामध्ये टाकून घेतली. किंमत कमीत कमी चार पाच मिनिटानंतर आपण ती पाकामधनं एका डिशवरती काढून घेऊया. इथे मी पण बालुशाही ही पहिल्यांदाच करून बघितली, पण एवढी म्हणजे एवढी भारी झाली की त्याला माप नाही. मला पण विश्वास नव्हता की मला बालुशाही येईल की नाही येईल, पण दिसायला एकदम छान आली आणि खायला तर एकदम स्वादिष्ट अशी रेसिपी झाली. तरी ते आपण बालुशाही डिशमध्ये काढून घेतली. त्याच्यावरती थोडंसं डेकोरेशनसाठी आपण ड्रायफ्रूट्स घालून घेतले. नंतर थोडंसं सिल्वर वर्क हा आपण लावून घेऊया. तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. एकदम वेळही खूप कमी लागतो आणि मेन म्हणजे अशी स्वीट आणि टेस्टी रेसिपी आपल्याला घरी बसल्या बसल्या बनवता येते. तर अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच माझ्या इंस्टाग्राम I डीलाही फॉलो करा. चला तर मग भेटूया एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.